विवादपणे चिंतामुक्त जीवन जगण्यास ज्याच्यामुळे शक्य झाले, उपाशी असहाय पोटात ज्याच्यामुळे अन्न पडतं, तो म्हणजे माझा बाप शेतकरी. ज्याने घाम गाळला नाही तर या अख्ख्या जगाचा डोलारा कदाचित चालणार नाही. भुकेने कित्येक लोक बळी पडतील, अन्नासाठी कित्येक लोक हतबल होईल, तो म्हणजे शेतकरी. शेतकऱ्याने संप केला तर एक दिवसही आमचा भागणार नाही. त्या शेतकऱ्याची अवस्था आज जेव्हा बघतो तेव्हा वाटतं की शेतकऱ्या की जगाचा पोशिंदा म्हणून जग ज्याला मिरवतो तो हाच का? कृषी प्रधान म्हणून घेणाऱ्या माझ्या भारत देशातील शेतकऱ्याची अवस्था जर बघितली तर खरंच देश हा कृषी प्रधान आहे का असा प्रश्न निर्माण होतो. निसर्गाचा असमतोल, व्यापाऱ्यांची लूट, बी बियाणे फवारणी यांचा न झेपणारा खर्च, त्यातून कर्जबाजारीपणा आणि शेतमालाला मिळणारा कमी भाव, या सगळ्या समस्यांनी तो ग्रासलेला आहे, हतबल झालेला आहे. आणि त्याच्या या हतबलतेवर सरकारकडून अनुदान आणि कर्जमाफी सारखे गाजर दिले जाते. त्यातून त्याला सक्षम बनवण्याच्या बाता करतात. तेव्हा या विचारपीठालाही विषय मिळतो की शासनाकडून देण्यात येणारी कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरेल का? आणि म्हणूनच या विषयाला न्याय देण्याकरिता आणि वास्तविकतेच्या अनुकूल परंतु विषयाच्या प्रतिकूल बाजूने बोलण्याकरिता नमस्कार, मी आयुष कविता विजय कोरेकर, Sanskar Dnyanpeeth Samudrapur येथील वर्ग दहावीचा विद्यार्थी या प्रगल्भ विचार मंचावर विषय मांडतो आहे. शासनाकडून देण्यात येणारी कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरणार नाही, नाही आणि त्रिवार नाही. खरं तर अध्यक्ष महोदय, विषयाचा प्रारंभ करताना माझ्या लक्षात येतो की भारतीय अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ म्हणून आजही कृषी क्षेत्राला म्हणजेच शेतीला ओळखलं जातं. सत्तर टक्केपेक्षा जास्त भारताची लोकसंख्या ही कृषी उद्योगात गुंतलेली आहे. हा कृषी उद्योग जवळपास वीस टक्के आपलं योगदान या भारताच्या अर्थव्यवस्थेला अर्पण करते आणि या संपूर्ण कृषी उद्योगाला चालवणारा समाजातील एकमात्र घटक म्हणजे शेतकरी होय. परंतु आज या बळीराजाची व्यथा एखाद्या दुर्लक्षित रुग्णासारखी झाली आहे. जेव्हा हा रुग्ण आपल्या आजाराचा उपचार करण्यासाठी वैद्याकडे जातो तेव्हा तो वैद्य फक्त आणि फक्त कर्जमाफी नावाची वेदनाशामक म्हणजेच पेन किलर देऊन त्याला तात्पुरता आराम देतो आणि दुर्लक्षित करतो, ज्यामुळे तात्पुरता आराम तर झाला परंतु मूळ उपचारच झाले नाही आणि आजार हळूहळू वाढत गेले, ज्याचे भानही सुद्धा आपल्याला राहिले नाही. आणि अशीच परिस्थिती आज माझ्या शेत आज माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसोबत झालेली आहे. पुढे विषयाला न्याय देताना एक प्रश्न माझ्या मनात निर्माण होते, तो म्हणजे असा की कर्जमाफी म्हणजे नेमकं काय? तर शेतकऱ्याने आपल्या शेतीसाठी घेतलेल्या कर्जाच्या वेतनाला सरकारद्वारे माफ करणे व शेतकऱ्याला त्या कर्जातून मुक्त करणे म्हणजेच कर्जमाफी. दुष्काळ, ओला दुष्काळ, पिकांवर आलेले रोग अशा परिस्थितीमुळे झालेले शेतीचे व शेतमालाचे नुकसान जेव्हा होते तेव्हा ही कर्जमाफी दिली जाते, जे की गरजेचे आहे आणि दिलीच पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, ही कर्जमाफी भागातील सर्व शेतकऱ्यांना मिळतो का या प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्या लक्षात येत नाही. या, या, या ज्याचं उत्तर नाही अशा शब्दात मिळतो, कारण शासनाच्या नियमअटींची पूर्तता करण्यात असक्षम ठरलेल्या या शेतकऱ्याला याचा लाभच मिळत नाही. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीस ला कर्जमाफी झाली, परंतु तरीही पुन्हा मग शेतकरी कर्जबाजारी झालेच आणि त्यांच्या आत्महत्येचा आकडा तेवढाच.
म्हणजे कर्जमाफीचा आमिष देऊन त्यांचा आक्रोश कमी केला जाऊ शकतो, परंतु त्यांचा विकास नाही. आतून आणि बाहेरूनही नाऱ्यावरती नारे झाले, आतून आणि बाहेरूनही नाऱ्यावरती नारे झाले. शेतकऱ्याची दैना पाहून भल्ले मोठे कर्जमाफीचे वारे झाले. आर्थिकदृष्ट्या समाजात शेतकरी बळावला पाहिजे, आता तरी प्राधान्याने विकास त्याकडे वळवला पाहिजे, आता तरी प्राधान्याने विकास त्याकडे वळवला पाहिजे. खर तर आज मोठे मोठे संत्री महामंत्री म्हणजेच आपल्या देशाचे प्रधानमंत्री हे विधान करतात की आम्ही या या योजना अंतर्गत शेतकऱ्याचा विकास केला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, विषयाची गंभीरता बघता काही मुद्दे इथे मांडणे मला अत्यावश्यक वाटतं. कारण आज या कृषी प्रधान राष्ट्राची अवस्था अशी झाली आहे जिथे थोबाडावर लावणाऱ्या पावडरची किंमत तर स्वतः पावडर बनवणारा ठरू शकतो, परंतु रक्ताचं पाणी करून दिवस रात्र कष्ट करणारा शेतकरी आपल्या शेतमालाचा भाव निश्चित नाही करू शकत. जिथे अडाणी ग्रुप अँड इंडस्ट्रीज सारख्या संघटना स्वतः शेतकऱ्यांकडूनच गहू घेऊन त्यांच्या पाच किलोच्या पिठाची बॅग एकशे पंच्याण्णव रुपये प्रति पाच किलो विकू शकते, परंतु तेच पाच किलो गहू जेव्हा स्वतः अन्नदाता विकते तेव्हा त्याची किंमत एकशे सत्तावीस रुपये प्रति पाच किलो ठरते. जिथे परप्रांतीय येऊन आपल्या व्यवसायाला प्रगतीच्या मार्गावर नेतो, परंतु या देशातील काही शेतकऱ्यांना आपल्या व्यवसायाला पूर्ण विराम लावावा लागतो. आणि यामागचं कारण बघायला गेलं म्हणजे ते असं अध्यक्ष महोदय की जे हेलिकॉप्टर अंबानी आणि अडाणी सारखे लोक वापरतात त्यावर आजही व्यावसायिक वापरासाठी जी एस टी पाच टक्के आणि जी आणि जी मोटरसायकल सारखी वाहने माझा शेतकरी बाप वापरते त्यावर आजही जी एस टी अठ्ठावीस टक्के. म्हणजे मोठ्या मोठ्या उद्योगपतांना विविध मार्गातून आर्थिक सवलत द्यायचं आणि शेतकऱ्याला विकासाच्या नावावर फक्त कर्ज कर्जमाफीच्या कर्जमाफी नावाचं चॉकलेट द्यायचं काम हे हे सरकार करताय, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. मग जर हा सक्षम पर्याय नाही तर काय, हा प्रश्न सुद्धा आपल्या मनात निर्माण झाला असेल तर शेतकऱ्याच्या उत्पन्नाला प्रामाणिकपणे वाढवण्याकरिता त्याच्या शेतमालाला व शेतपिकाला योग्य भाव दिलेच पाहिजे. कारण झालेल्या महाएल्गार आंदोलनामध्ये सुद्धा पंधरा ते सोळा वयोगटाच्या मुलांनीही आपल्या आक्रमक भाषणात झोपलेल्या प्रशासनाच्या छताडावर लाट ठेवून त्यांची झोप मोडताना हेच म्हटलं की जर आमच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला तर आम्ही स्वतः शेतकरी लाडका भाव योजना काढू आणि पंचवीसशे रुपये महिन्याची या सरकारला देऊ. म्हणजे लहान लहान मुलांना कळलं की जर आमच्या मालाला योग्य भाव मिळाला तर आम्ही स्वतः तर आम्हाला या कर्जमाफीसारख्या गाजरांची गरज पडणार नाही. एवढं बोलून आपल्या विषयावर ठाम राहते आणि शेवटी विषयाच्या खंडनाकडे वळत असताना इथे म्हणू इच्छिते की जरी कर्जमाफी शेतकऱ्याला उभं करण्यात मदत करत असेल तरी ते त्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरणार नाही. यामागचं कारण सांगत असताना एक उदाहरण सांगणे मला अत्यावश्यक वाटतं अध्यक्ष महोदय, ते म्हणजे असं की जेव्हा माझा शेतकरी बाप व्यापाऱ्याकडनं बी बियाणं विकत घेतो म्हणजे पंचवीस किलोच्या सोयाबीनच्या बियाण्याची बॅग तीन हजार रुपये म्हणजेच एक क्विंटल सोयाबीनची किंमत बारा हजार रुपये अशी होते जेव्हा माझा शेतकरी बाप व्यापाऱ्याकडनं विकत घेतो. परंतु तेच एक क्विंटल सोयाबीन जेव्हा माझा शेतकरी बाप बाजारपेठेत नेऊन विकतो तेव्हा त्याची किंमत ठरते चार ते पाच हजार रुपये प्रति एक क्विंटल, म्हणजे तब्बल दोन पटीने जास्त हे व्यापारी सरकारच्या मदतीने आपले सोयाबीन शेतकऱ्याला विकते आणि लुटते. तेव्हा मला प्रश्न पडतो की या की या व्यापाऱ्यांकडनं असे कसले सोयाबीनचे दाणे आलेले आहे ज्या ज्यांची किंमत शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या दुप्पट अशी झालेली आहे. आणि तेव्हा मला वाटतं की केवळ कर्जमाफी ही याच्या त्यांच्या सक्ष-, विकासासाठी सक्षम पर्याय ठरणार नाही, तर त्यांच्या मालाला योग्य भाव दिला पाहिजे व बी बियाण व शेतीसाठी उपयोगी यंत्र हे कमीत कमी भावात व दरात उपयोग दरात उपलब्ध करून दिले पाहिजे. आणि पुन्हा शेवटी विषयाच्या खंडनाकडे वळत असताना एक मुद्दा मला अत्यावश्यक वाटतो, तो म्हणजे असा की जरी या सभागृहातील बसलेल्या लोकां काही लोकांमधील काही लोक असा विचार करत असेल की कर्जमाफी ही दुष् संकटाच्या काळात हाती लागणारी रक्कम आहे ज्यातून तो आपल्या विकासाची दिशा ठरवू शकते, परंतु सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तहान लागल्यावर पाणी उपलब्ध नाही म्हणून विष पिऊन आपण आपले तहान भागवू शकत नाही, तसंच या कर्जमाफीचं आहे. सर कदाचित आज आपण विसरलेलो आहोत की शेतकरी हा लढवू आहे, तो लढणार आहे. वर्षानुवर्ष तो अस्मानी आणि सुलतानी संकटांचा सामना करत आलेला आहे. आज गरज आहे त्याला पाठ त्याच्या पाठीशी कुणीतरी उभं राहण्याची, ना की कर्जमाफीसारख्या कुबड्या देऊन त्याला दुबळं करण्याची. एवढं बोलून मी आपल्या विषयावर ठाम राहतो आणि शेवटी या विचारमंचाची रजा घेताना ठामपणे एवढंच म्हणू इच्छितो की शासनाकडून देण्यात येणारी कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरणार नाही, नाही आणि त्रिवार नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.